ए रुपये केळ खायचं का?
ए नको मला, मी नाही खाते, मी डाएट वर आहे.
डाएट वर आहे?
हा.
म्हणजे काय?
अरे मला वजन कमी करायचंय ना, म्हणून मी असलं काही पण नाही खात.
वजन कमी करायचं?
हा.
मग त्याने काय होते मग?
वजन कमी केल्यावर कसं दिसायला सुंदर आणि स्लिम दिसतं म्हणून.
म्हणजे तू सुंदर आणि स्लिम दिसण्यासाठी डाएट वर आहेस होय?
हा, मी असं काहीच खात नाही.
काहीच खात नाही होय?
हम्म.
पण त्यांनी सुंदर आणि स्लिम दिसतंय का माणूस?
हा, मग डाएट फॉलो केल्यावर सुंदर आणि स्लिम का बरं नाही दिसणार? माझ्याकडे बघून वाटत नाही का तुला? म्हणून तर खात नाही मी. नको बाबा मला, तूच खा. जा आता.
आला तोय.
कुठे गेली होतीस?
अहो काय नाही, भांडी घासत होते.
बर बर बर.
हा चला तुम्हाला जेवायला देते.
मला नाही खायचं.
का बया, ह्या माणसाला इरी जर टायमाला जेवायला नाही दिलं तर गुरा ढोरावानी बोंबलत, आणि आता चला म्हणते जेवायला, आता नको. बर बाहेर काय खाऊन आलात का?
नाही.
नाही मला माहिती, खाल्ला असन तुम्ही काहीतरी बाहेर कुणाकडे तरी. हा
अगं खरंच नाही खाल्लं का हो बाहेर काही मी?
काय नाही खाल्लं म्हणतात आणि खाल्लं असन, त्याच्याशिवाय तुम्ही म्हणताय बाई नको जेवायला. मी तुमची वाट बघत बसले आणि तुम्ही कुशाल बाहेर खाऊन आलात.
नाही खाल्लं बाहेर.
नाही खाल्लं बाहेर?
नाही.
बर चला मग जेवायला.
नाही, मला नाही खायचं.
नाही खायचं? बसा मग, मी खाऊ का?
का?
हा बसा तसं.
हा.
चला म्हणते तर नको. बया तुम्ही सकाळपासून कुत्र्यावानी दारात बसलाय, चला काहीतरी खाऊन घ्या.
मला नाही खायचं.
नाही खायचं? आणि का नाही खायचं? भूक नाही लागली का? इरी तर असं 4-5 वेळा गिळून होता आता पोचतोर.
मला काहीच खायचं नाही आज.
अहो पण का नाही खायचं? सकाळपासून ठीक आहे दुपारपर्यंत, पण आता 4 वाजले तरी बी नाही का?
डाएट वर आहे मी.
कसला डाएट? आणि कुणी सांगितलं डाएट करायला?
सुप्री म्हणली मला.
काय म्हणल्या त्या?
त्या म्हणल्या तुला जर सुंदर आणि स्लिम दिसायचं असेल तर डाएट करावं लागन, काहीच खायचं नाही.
हा म्हणजे सुंदर आणि स्लिम दिसण्यासाठी तुम्ही डाएट करताय व्हय? आणि तुम्हाला कोणाला दाखवायचंय ते? इथं बायको आहे ना घरात, मी कधी म्हणलंय का तुम्हाला तसं?
नाही, पण तुझं सारखं म्हणत असतीस मला, टोमणी मारीत असतीस ती ढेर कमी करा, ढेर कमी करा, किती पुढं आली, किती पुढं आली. मग आज मनावरच घेतलं म्या, म्हणलं आता ढेरीच कमी करणार मी.
अहो ते मी तुम्हाला व्यायाम करावा म्हणून म्हणत असते, जेवण सोडा अनपाणी सोडा असं नाही म्हणलं मी तुम्हाला.
नाही पण मी आज नसतो आज काय ऐकत. आहा.
काय बाई माणूस, म्हणजे तुम्हाला या सुप्रिताने सांगितलंय. बरं थांबा, त्यांनाच घेऊन येते मी, मग बरोबर तुम्ही ऐकता. हा
नाही नाही, आण कुणाला ऐकायचं.
हा थांबा जरा.
ला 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 ला. ओ वहिनी वहिनी, थांबा थांबा.
कुठं चाललं एवढं ताण ताण करीत?
आता तुम्हाला काय सांगायचं भाऊजी, अहो सगळा कुटाणा झालाय, काय सांगू आता तुम्हाला.
काय कुठं ना झालं सांगा तर.
अहो त्या सुप्रिया ताई, त्यांनी माझ्या नवऱ्याला काय सांगितलंय काय माहिती बाई, तो बाबा नुसता कुत्र्यासारखा दारात बसून राहिलाय.
सुप्रिया ताई म्हणजे ती सुप्री म्हणा ना.
हा
बरं काय सांगितलं तिने तुमच्या नवऱ्याला? म्हणजे ते याड्या बांड्याला काय सांगितले?
हा, अहो त्या म्हणल्यात की ते काय डाएट का फेट काहीतरी कर म्हणून, आणि बाबा नुसतं दारातच बसलाय सकाळपासून, एक घास बी खाल्ला नाही. मी एवढं म्हणते जेवायला चला जेवायला चला, यायचं नावच घ्याय नाही बाबा जेवायला.
होय म्हणजे ते सुप्रीने सांगितलं डाएट कर म्हणून.
हा
अहो वहिनी कसं आहे माहिती का, ह्या गावामध्ये ना तुमच्या नवऱ्याचं भलं झालेलं लोकांना देखवतच नाही, नेहमी त्याच्या वाईटावर टापलेले असते. अवघड आहे.
बर, त्यांना कुठं बघितलंय का?
तुम्ही आहे ना ती सुप्री आहे ना तिच्या घरी असेल गोट्यामध्ये. काय करा माहिती का, घरी गेलं ना तिला असं अजिबात ताई बी हे अजिबात करू नका. दिसली ना डायरेक्ट झिपरीला धरा आणि फरा फरा ओढीत आणा. जसं तुमचा नवरा कुत्र्यासारखा बसलाय ना दारात, तसं तिला फरा फरा झिंजीला धरून आणा, कुत्री सारखी ओढीत आणा तिला.
बर बघते मी.
हा चालतंय जावा. आता माझ्यात
सुप्रिया ताई, हा हित येतोय. बया तुम्हाला काय सांगायचं होतं मला सांगायचं ना, माझ्या नवऱ्याला कशाला सांगायचं? तुम्हाला माहिती ना ते सगळ्या गावाचं सगळं ऐकत बसतात.
अगं पण मला बोलू तर दे, मी कुठं काय तुझ्या नवऱ्याला सांगितलंय?
तुम्ही ते काय ते डाएट का फेटचं सांगितलं? अहो सकाळपासून कुत्र्यावानी दारात बसून राहिलाय बाबा. मी एवढं म्हणते खायला चला खायला चला, तर नकोच म्हणतात. काय तर म्हणे मला आता सिलिमन सुंदर दिसायचे.
मी काय त्याला डाएट कर म्हणून नाही सांगितलं. मी रस्त्याने चालले तोच केळी खात आला, मला म्हणलं खा, मी म्हणलं मी नाही असलं काय खात, मी डाएट वर आहे. मी काय त्याला कर म्हणलं नाही डाएट, मी सांगत होते माझं.
बघा आता असला कुटाणा झालाय. मी सकाळपासून येई नव्हते बाबा चला जेवण करा जेवण करा, चार चार वेळा खाऊन होतं इरी, आणि आज सकाळपासून बाबांनी घास नाही खाल्ला. चला तुम्ही जरा समजून सांगा त्यांना, चला लवकर. हा
जिंदगी एक सफर है सुहाना, यहाँ कल क्या होगा किसने जाना. अहो काय बरं वहिनी, थांबा थांबा. तुम्ही तर या सुप्रीला असं फरा फरा वडीत घेऊन जाणार होता ना कुत्री सारख्या.
काय ग कावेरी, तू असं म्हणली ह्याला?
अहो नाही नाही, खोटं बोलतात ते, मी नाही म्हणले असं, तेच म्हणले मला जा आणि त्या सुप्रीला केसाला धरून कुत्र्यासारखं ओढत आण म्हणून. तुम्हाला वाटतंय का मी आनंद तुम्हाला तसं?
अगे काय सुप्री, तुझं वजनच नाही राहिलं गावात. हे
लय भुरटा ही, ह्याचं नको ऐकू, म्हणलं असेल हा.
चला
औ प्लॅन फेल झाला वाटतं. Next time.
म्हणलं का नाही बघा कसं कुत्र्यासारखं दारात पडून राहिले.
बंड्या, ए बंड्या, मी कधी तुला म्हणलं डाएट कर?
कोण? तू सकाळी नव्हती का म्हणली मला सुंदर आणि स्लिम दिसण्यासाठी डाएट केला पाहिजे म्हणून?
हा पण ते मी माझं सांगत होते ना, तुला कुठं म्हणलं डाएट कर म्हणून?
म्हणजे तू एक म्हणजे मला वाटत नाही का मी बी सुंदर आणि स्लिम दिसावा म्हणून?
बघ बरं कावेरी, मी ह्याला काही सुद्धा सांगितलं नाही, मी माझं सांगत होते.
बया म्हणजे तुम्ही म्हणला नाहीत, हे म्हणला नाहीत ना?
नाही.
बर ताई या तुम्ही, ते ऐकत नाहीत ना, मी बघते त्यांच्याकडे, या तुम्ही.
चालत.
हा
भाजी काय केलीस ग?
कारल्याची केली.
मला लय आवडते कारलीची भाजी.
चला मग गप गिळा, नाटक करत्यात.
हा हा
हो घरात.
ओ नीट तोडा, खाली जरा बुडापासून तोडा. हा व्यवस्थित तोडा.
काय बागायतदार आयला बोलू दादा, तुम्ही काय करता?
अरे काय रे करणे? अरे हे आलो जरा ऊस तोड चालू आहे ना, म्हणलं जरा थळात चक्कर मारून यावा म्हणून आलोय.
अरे झटकाच आता यंदा जाईन का 200-300 टन जाईन का?
झटका तर आहेच. हा जाईन आता, एवढं वावर लावलंय म्हणल्यावर जायलाच पाहिजे 200-300 टन.
आयला मग पार्टी झालीच पाहिजे.
आला का पार्टीवर? आला? अरे काय करण्या, जावा तावा पार्टी पार्टी. मला सांग, ते सरपंच तुला खायला देत नाही का रे? हा? आला तोंड काढीत का लगेच गुळू दादा पार्टी, हा गुळू दादा वडापाव खायला पैसे द्या. अरे तू गडी सरपंचाचा आहे का माझा गडी आहे? जावा पाहिजे तेव्हा पार्टी, कधी बी तोंड वासूनच असतोय पार्टीसाठी. जपे.
याच्या आईला या गुरुदादाच्या पार्टीसाठी मला एवढा झाप झाप झापलाय ना, आता काहीतरी डोकं लावाच लागेल. हो गुरुदादा,
ए अरे करण्या, ऊस तर वावराच्या बाहेर जाऊ दे, आला परत पार्टी मागायला. काय राव?
पार्टी तर सोडा, ती सरपंचाची पोर गावात आली आणि सरपंचाने तिला डांबून ठेवले.
होय होय, पण सरपंचाची पोरगी गावात आली, तुला कसं काय कळलं?
आता मी सरपंचाचा गडी आहे ना.
अरे हा, ए पण तिला का डांबून ठेवलं रे सरपंचाने?
अहो सरपंचाला तिचं काहीतरी प्रकरण कळलंय,
काय रे?
मला नाही माहिती बरं का.
आयला.
काहीतरी करा, गावचे तुम्ही युवा नेतृत्व आहे,
हा हाय हाय, बरोबर आहे, गावचं युवा नेतृत्व तर आहेच मी.
मग काहीतरी केलं पाहिजे तुम्ही.
नाही हा, त्या नात्याने मी काहीतरी केलं पाहिजे नाही का?
येऊ का?
चालेल, बघतो मी काय असेल ते करतो.
चालतंय.
जा तू. ओ कोयता द्या हो. 2 मिनिटात आणून देतो परत.
बरोबर, येईल येईल थोड्या वेळाने येईल लाईट. काय नाही का?
ए बांड्या, सुप्रे, काय करताय रे तुम्ही?
काय नाही, मोटर चालू करायला
तुम्हाला काय काम आहे का?
हा? काय काम पण काय काय झालंय काय?
चला बरं माझ्यासोबत सरपंचाच्या इथं.
कशाला?
अरे त्या सरपंचाने ना त्याच्या पोरीला डांबून ठेवलंय.
पण का डांबून ठेवले?
अरे का डांबून ठेवलंय हे मला माहित नाही, पण मला सांग, जर सरपंचच आपल्या गावातला महिलांवर अन्याय अत्याचार करीत असेल तर काय फायदा आहे? मग त्याच्या विरोधात आवाज उठवला पाहिजे का नाही?
हा मग उठवला पाहिजे ना, आवाज तर उठवला पाहिजे.
आणि मग
आहे का पाय तू गप, तू नको त्याची बाजू घेऊ लगे. सरपंच तसा नाही आपला, सरपंच चांगला माणूस आहे, माहिती का तुला?
ए बांड्या, सरपंच चांगला आहे आपल्याला वरून दिसतोय, पण आतून कसा आहे काय हे माहितीये का?
हा हा
माहितीये का तुला?
मग काय कोयतं कशाला घेतलं सोबत?
हे कोयतं सेफ्टी साठी घेतलंय.
कुणा सरपंचाच्या?
सरपंचाचा नाही आपल्या.
हा
अरे कसं आहे माहितीये का, सरपंच आहे राजकारणी माणूस.
हा हा
उद्या समजा त्यांनी लांबडी बिंबडी बाहेर काढली तर आपल्या सेफ्टीसाठी पाहिजे ना तलवार.
काय लांबडी काय? हा हो खरं बरोबर आहे.
आणि मग याड का सुप्रे, तू तर एक महिला आहे, तू तर आहे ना हमखास याच्या विरोधात आवाज उठवला पाहिजे.
हा मग उठवलंच पाहिजे. चल चल जाऊ आपण.
आणि गोळ्या, आणि हे जर खोटं असलं तर?
चला ना मग सरपंचाच्या घरी गेल्यावर कळेल ना, तिथं जागेवर खरं खोटं करू की.
चला ना,
हा चल.
चला.
चला बघू.
हे बघ बांड्या, आज तू माझ्या किती जरी हातापाय पडला ना तरी मी तुझं काय ऐकत नसतो. आज आहे ना त्या सरपंचाला सुट्टी देणार नाही मी, त्याला आहे ना धडा शिकवत असतो. हा आणि हे बघ सुप्रे, तुलाही बी सांगतोय, आज तू आहे ना त्या सरपंचाला लोळावं डायरेक्ट.
अरे गोळ्या लोळवायचं बिळवायचं काय नाही, चल आपण बघू काय करायचं.
ए दुसऱ्या दुसऱ्या इकडे इकडे चला आमच्या सोबत सरपंचाच्या घरी.
काय रे गोळ्या? का?
त्या सरपंचाने ना त्याच्या पोरीला डांबून ठेवलंय.
काय रे बाबा?
अरे त्या सरपंचाच्या पुरीचं शहरात लपड सापडलंय सरपंचाला.
ए बांड्या, असं काही बी नको सांगू. हे बघ, नाही मग सरपंचाच्या आधी तुलाच कोयता टाकीन.
नाही लपड नाही सापडलं.
शांत बस. लपड नाही सापडलं.
नाही नाही, मला वाटलं डांबून कधी ठेवतात, लपड बिपड सापडलं की डांबून ठेवतात ना, म्हणून म्हणलं लपड सापडलंय काय की.
ए अरे बाबांनो, तुमचा गोळ तुम्ही मिटवा, मला लय काम आहे, गणगणी लय काम माझ्याकडे.
मग येत नाही का मग तू?
तुमची तुम्ही गोळ मिटवा. तिकडे माणसं उभी आहेत, फिटर येऊन थांबलाय, काय करणार?
बर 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 बर, जाऊ दे गोळ्या.
हा जा.
जा तुम्ही.
ए गोळ्या, मी आहे, काय टेन्शन घेऊ नको.
याला अशी सवय.
ए लपड नाही सापडलं खरंच पण. हा
बंड्या, अजून कारण सिद्ध नाही झालं सरपंचानी पोरीला का डांबून ठेवलंय ते, लगेच तू लपडन बिपडन वाढायला लागलाय.
बर बर, नाही नाही पण लपड असल्यावर कसं रे?
मग चाललं ना आता खरं खोटं करायला.
ए गोळ्या,
बर बर,
ए बंड्या, सरपंचाला बोलव.
हा बोलव की तू.
बंड्या सरपंचाला बोलव.
अरे गोळ्या तू बोलव ना.
आणि थांब ना सुप्रे, येतोय मी तुझ्याकडे पण. बंड्या हे बघ, तुला सांगतोय, हे मॅटर आहे ना माझ्यापर्यंत येऊ नको देऊ.
हा
मग तुला माहितीये, जर माझ्यापर्यंत आलं तर मग मी कसा खराब डोक्याचा माणूस.
ए नको नको, जरा शांत डोक्याने घे, जरा शांत डोक्याने घे.
हा
बोलतो मी सरपंचाला.
आणि सुप्रे, तू बी याच्यात लक्ष घाल.
हा बोलव तर अगोदर.
सरपंच, ओ सरपंच,
आले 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 सरपंच आले.
हे आले सरपंच, आले सरपंच, आले सरपंच आले.
काय रे भांडा,
हा या या या. हो का, याच काय काम आहे तुमच्याकडे?
काय रे गोळ्या?
गोळ्या हा ना, हा ना,
बंड्या
हा
हा,
लगेच आले.
हा, अरे हा ना, ए
कोणाला हान?
हा तुम्हाला हा हा,
बंड्या ऐक ना, मी काय म्हणतो माहितीये का, लगेच हाणण्यापेक्षा थोडं जरा बोलून चालून विषय मिटत असेल तर कशाला भांडणं करायचे आहे ना. ऐक ना सुप्रे, कशाला लगेच हाणायचं आहे ना,
अरे
अरे हान,
बोलून चालून विषय मिटेल ना.
ए माझा ऐक तू, हे कसं बोलून चालून मिटणार विषय नाही, हे लय लांब विषय, मोठा विषय, हाणल्याशिवाय हे विशेष मिटणार नाही.
आपण हाणायला चाललोत ना.
अरे हा हं.
अरे पण का हान?
का हान म्हणजे?
हा?
ए हान हान तू फक्त हान, कळलं तुम्हाला? थांबा थोडं जरा. ए गोळ्या, वेळ नको घालू, हान पाटकिनी दोन चार उग ठोकीन, चल.
बंड्या, मी जरा घाबरलोय रे.
हा. आता कसं व्हायला? हा, येताना तर लय फुशारक्या मारीत होता, मी येऊ करीन आणि मी तिऊ करीन आणि मी सरपंचाला बघून घेईन. आता काय झालं? हा, आता पुंगे टाईट झाल्या का इथं सरपंच बघितला की? आता हान हान की.
ए यार गोळ्या, काय काय नेमकं भानगड काय?
सरपंच मी तुम्हाला सांगतो, तुमच्या पोरीला तुम्ही डांबून ठेवलंय का घरात?
हा, पोरीला मी डांबून ठेवले?
हा हो, ही काय गोळ्या?
कोण म्हणलं?
अ सरपंच, मी नाही म्हणलो, यांनी मला घेऊन आलेत.
हा. ए, किती?
मला म्हणते, मला काय म्हणतात माहितीये का, सरपंचाने ना पुरीवर अन्याय अत्याचार चालवलाय, पुरीला
हा.
नाही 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 सरपंच,
डांबून ठेवलंय आणि आपल्याला याच्या विरोधात आवाज उठवला पाहिजे, बदला घेतला पाहिजे.
ओ
चल, यांनी सगळ्यांनी मला पुढे घालून आणलंय.
अरे गोळ्या, पोरगी माझी पुण्यात आहे, तिथं पेपर चालू आहेत.
ए ओ. अहो सरपंच तुम्हाला सांगतो, तुम्हाला हा नाही आला होता ही कोयता घेऊन येऊ का बघा ही कोयता.
अ नाही नाही सरपंच,
हीच घेऊन आलाय आम्हाला पुढं घालून.
मग
मला म्हणलं लय अत्याचार करते, हे करते, ते करते, पोरीला डांबून ठेवले म्हणून हा घेऊन आलाय आम्हाला. खोटं खोटं कशाला बोलतो आता?
अरे सुप्रिया, पोरगी माझी पुण्यात आहे, तिचे पेपर चालू आहेत, पोरगी इथं आलेलीच नाही गोळ्या. आणि तुला कोणी सांगितलं पोरीला मी डांबून ठेवले?
म्हणजे तुमची पोरगी नाही आली होय इथं?
नाही आली, पेपर चालू आहे तिचे. अरे पण तुला सांगितलं कोणी पोरीला मी डांबून ठेवले?
मला करण्याने सांगितलंय.
बघा
करण्याने सांगितलंय का?
हा.
थांब जरा एक मिनिट. करण्या, ए करण्या इकडे ये रे.
आता कसं व्हायला होय रे? हा हा येतोय ना?
नाही येतोय ना करण्या.
काय काय आम्ही सांगितलं का तुला होय?
का हो सरपंच?
हा बघा आलं.
ते गोळ्या काय म्हणतोय बघ.
का हो दादा?
तूच नाही का मला सांगितलं सकाळी सरपंचानी पोरीला डांबून ठेवलंय म्हणून?
मी का काय सांगितले?
अरे करण्या, किती खोटं बोलशील. स्वतः तर सांगितलंच तुम्हाला, उसाच्या थळात नाही का मी उभा राहिलो होतो तेव्हा तू आलता तिथं.
काय नका आरोप लावू माया गोळू दादा.
अरे करण्या, हा म्हण रे, अरे आपल्या गोलू दादाच्या इज्जतीचा प्रश्न आहे रे.
पण मी सांगितलं नाही तर हा काय मला संबंध?
अरे करण्या यार,
अरे गोळ्या, तो काय खोटं बोलणार आहे का? खोटं बोलणार नाही तो कधीच.
हे खोटं बोलतोय हे.
हा हा
सरपंच जाऊ द्या, ह्याच्या नका नादाला लागू, आमचंच चुकलं, आम्ही ह्याच ऐकून आलो इकडं.
हा, मग मी तुम्हाला तेच सांगतो, पोरगी काय माझी आलेली नाही आणि तिला काय डांबून ठेवलेलं नाही. आणि उगा काहीतरी खोटं आहे ना सांगून आहे ना लोकांना भंडू नको भंड्या. आणि तू कुठे याच्या नादी लागतो रे?
हा काय आता म्हणलं म्हणून आलो मी, पण
जा पळा, काम धंदा बघा.
उचल ते, उचल,
माझा विश्वास होता सरपंच तुमच्यावर, म्हणलं चला उगाच याच्या सोबत.
आहे ना, चला नाही का.
चल.
चले हो तिकडे.
काय ग कावेरी, लग्नाला तर एवढे दिवस झाले, कुठे फिरायला गेली का नाही अजून?
अहो नाही, लग्नानंतर 15 दिवस तर या बाबांनी घरच सोडलं नाही, आणि आता सोडलंय तर नुसतं रान घर रान घर एवढंच चाललंय.
होय, माझं चांगलं बाई. तुला माहितीये माझं लग्न झाल्यावर आम्ही 1-1.5 महिना नुसतं फिरत होतो.
1-1.5 महिना कुठं कुठं गेलते तुम्ही?
हा मग. अगं आम्ही ना कोकणात गेलो होतो. कोकणामध्ये आहे ना अलिबाग, परत गणपतीपुळे आणि हरिहरेश्वरला ते सगळीकडे फिरून आलो.
होय ताई, मी ऐकलंय आपलं कोकण लय सुंदर आहे, खरंय का हो?
हा मग, उगाच नाही म्हणत यो कोकण आपला हा. आणि हा तुला माहितीये कोकणातून येता येता मी मुंबईला पण गेलेले, तिकडे तर 15 दिवस राहिले होते.
मुंबईला पण?
हा मग.
भया ताई, तुम्ही किती फिरले ना लग्नानंतर? मी ना तुम्हाला माहिती का, ह्यांना म्हणणार आहे मला फिरायला घेऊन जावा.
हा तुमच्या ह्यांना नक्की घेऊन जा. काय सारखं रानात रानात फिरत असते, रानात तर पुन्हा आयुष्यभर फिरायचंच आहे की. लग्न झाल्यावर कसं 4-5 दिवस जरा फिरायला जावं, जरा बरं वाटतं. नवीन नवीन नाही जाणार तर मग पुन्हा कधी जाणार, म्हातारपणाला जाणार का?
नाही, आता मी ह्यांना म्हणणार आहे मला फिरायला घेऊन जावं म्हणून. हा, आमचं हे नेतन मला.
चालतंय
हा
चालतंय, चल मला लय मोठी काम आहे मी आलेच.
हा.
हा.
ए करण्या, अरे नीट खेळ ना, का परा इकडं बटाटे आणतो मला. नीट खेळ, नीट खेळ.
चुकू लागलं सरपंच.
ओ सोनबाई, अहो कुठं फिरताय सकाळ सकाळ?
अहो कुठं फिरते, कुठं फिरायलाच नाही गेले अजून. तुम्ही मला सांगा, लग्नानंतर फिरायला गेलं पाहिजे का नाही?
अरे गेलंच पाहिजे,
आमच्या लग्नाला किती दिवस झाले
महिना होऊन गेला.
तरी बी मी अजून फिरायला नाही गेले.
अरे काय त्या बंडूला सांग ना फिरायला जा, मस्तपैकी फिरावा. कसं होतं फिरलं ना की मन फ्रेश होतं, नवरा बायकोचं प्रेम वाढतं.
मला सांगा, तुम्ही गेलते का तुमच्या लग्नानंतर फिरायला?
हो.
कुठं गेलते बरं?
अरे मग आम्ही तर 15 दिवस गेलतो.
लग्न करून काय फायदा आहे मग तुझा? तुला फिरायला नाही गेले.
जाणार आहे आम्ही पण फिरायला आता.
अरे ते जाऊ दे, मी जाणार आहे टॉयलेटला. टॉयलेट असं बर्फाच्या गादीवर झोपणार, अशी इकून सुळ मारणार की तिकून त्या कडेलाच निघणार.
कधी जाणार तू फिरायला?
आणि लग्न झाले
आणि लग्न कधी होणार आहे?
तुम्ही पोरगी बघितले हो?
खरे.
जाऊ द्या, मी जाणार आहे, पण आता मी जाणार आहे, ह्यांना सांगणार आहे आपल्याला फिरायला जायचंय आणि घेऊनच जाणार आहे.
नाही नाही, तू नक्कीच फिरायला जा, गेलीच पाहिजे.
हा हा
काय म्हणजे फिरलंय ना, फिरणं म्हणजे खूप भारी असतं. तू जा फिरायला.
हा चालते.
हा,
कधी जाणार आहे तू?
आता उद्याच जाणार आहे आम्ही.
अरे मी आत्ताच निघणार आहे मग.
अरे लग्न तर कर ना अगोदर.
मी आता घरी गेले की बॅग भरून जात असते बघा तुम्ही.
हे तुला नेतच नाही.
तुम्ही थांबाच फक्त, आता मी जाणार आहे फिरायला.
ए करण्या बावलाटा, त्या थायलंडला काय बर्फ आहे होय रे?
बर्फ नसतो होय?
हा,
मग मी बर्फाच्या ठिकाणी जाईन, पण त्या गादीवर असा सडक.
आणि तुला पैसे कोण देणार?
पैसे तुम्ही नाही का?
खेळ तू, तुझा खेळ.
अगं कुठे गेली होतीस? किती वाट बघायची तुझी? चल बरं घरात.
घरात नाही, तुम्ही इथं बसा, मला बोलायचं तुमच्यासोबत, लय महत्वाचं आहे, बसा.
आता काय बोलायचं भाऊ तुला?
मला सांगा, आपल्या लग्नाला किती दिवस झाले?
आहे, महिना झाला ना होय, पण महिना कसा निघून गेला कळलंच नाही ना.
मला कळलं ना.
कळलं होय?
हा मग तुम्ही मला सांगा, तुम्ही मला फिरायला कधी घेऊन जाणार आहे?
बरोबर. हा मी आलोय फिरून.
अहो पण आपण जाऊ ना फिरायला.
पण मी आलोय ना.
अहो पण मला जायचंय ना.
नाही मग तुला जायचं तर मग तू जा ना एकटी.
अहो लग्नानंतर एकटी कसं फिरायला जाईन?
काय होतंय त्याला?
जोडीने जायचं असतंय फिरायला.
आता मी एकटा नाही फिरून आलो.
तेव्हा तुमचं लग्न झालं का?
नाही बरं, एक काम कर.
वा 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 बंड्या वहिनी काय चाललंय?
ए एक काम कर, तुला फिरायला जायचं ना, तू गोळ्याला घेऊन जा फिरायला.
हा. काय करू ह्या माणसात, गोळ्याला घेऊन कसं फिरायला जाऊ?
मग जायचं ना.
हो
तुम्ही मला सांगा, लग्न झालं फिरायला गेलं पाहिजे का नाही?
वहिनी गेलंच पाहिजे,
अरे पण त्याला काय,
हा हा
फिरायला गेलंच पाहिजे. ए बंड्या वहिनीला घेऊन फिरायला जा.
काय तुझं लग्न झालंय का? हा
अरे माझं नाही झालं पण तुझं तर झालंय ना, झालं वहिनीला घेऊन फिरायला.
मग
येणार आहे का
ना, पण मी फिरून आलो ना.
वहिनी? तुम्ही आहे ना याला फिरायला घेऊन जा. ह्यो जरी नाही आला ना तरी याला घेऊन जा तुम्ही. बरं मला सांगा कसं जाणार तुम्ही फिरायला?
हा चालतंय. गाडीवर जाणार आहे आम्ही, आहे ना?
हा.
गाडीवर?
हा.
कल्याण गाडी येते का त्याला विचारा आधी.
का येते ना हो गाडी?
नाही येत.
बरं जाऊ द्या वहिनी, तुम्ही काय करा माहिती का, गाडीवर न जाता एसटी ने जा. म्हणजे कसं तुमचं हाफ तिकीट आणि त्याचं फुल तिकीट.
हा हा चालतंय.
आयला. पण एसटी ने बी एक प्रॉब्लेम आहे,
आता काय
त्याला गाडी लागते ना, उलट्या होत्यात.
काय करू या माणसाचं?
पण वहिनी तुम्ही अजिबात लोड घेऊ नका, मस्त खुरपा घ्या आणि रानात जावा. बंड्या तुम्हाला कुठंच फिरायला घेऊन नाही जाणार.
हा ना, बाबाला गाडी येत नाही आणि एसटीने उलट होतात. आणि काय तर म्हणा मी लय फिरलोय, कुठं गेल ते फिरायला काय माहिती.
फिरायला गेलता ना वड्याच्या कडेला.
अगं का हो? तसं नाही काय. हा काय येऊ का?
बरं बंड्या येऊ का मी?
काडी लावली, भांडणं लावली घरात, काय येऊ रे चित्र पळ. अगं का हो?